समस्या भी आ हम तो दिखने वाले आप तो हमसे भी बढ़कर है आप न देखने के दिखने के बाद भी मैं लोकेचा सुवर ये इतना नाव इतना नाही पण आप चाहे बिल्कुल तुम से कर तो नाव इतिहास तो तुम लगे थे ताना जी चाहे बाजू ना नाव नाही अरे लढत होता ता तीन पण पंच जरूर होता लक्ष्य काही ही लढाई तुम्ही जिंकली आपले अमित ठाकूर यांचा संपर्क करून त्या सगळ्या सोनार आलेला आहे सगळ्या गोष्टी लक्षात घ्या काय हे एकतेच बळ किती मोठं असत कष्टाच कष्ट केल्यानंतर काय आम्हाला हाती भेटू शकत तेरा महिने सर आम्ही पाहिजे पंजाबच्या आंदोलन चाललं तेरा महिने आपलं तीन दिवस चाललं शरद जोशी साहेबांच्या आंदोलनानंतर आंदोलनातले मला वाटते एकतीस वर्ष एकतीस वर्षानंतर सगळ्यात मोठं आंदोलन लक्षात घ्या हे एकीच बळ आहे सगळे एकत्र आले आमचे विठ्ठलराव पवार आहे प्रचंड ताकदीनं उभे राहिले महादेवराव जानकर हे सगळे यांच्या नेतृत्वात आपण काम करावं अशा ताकदीचे लोक आहेत हे मावली उठपर्यंत त्या उपोषणात होत्या रायगड मध्ये होत्या एकट्या जिथे शरका पटात पोलीस इंजिनियर आहे माउतीच सत्तावीसने आमच्या अगोदर येऊन बसली त्या अनासर इथं इकडे नगरचे नगरची अनासरी नगरची कमाल आहे यांचं कौतुक कमीच आहे अरे आमचं नाव होतंय आहे आमचं नाव लिहिलं जाईल लोक जा तोंडात येणार काय सेव केले बाबा अरे आम्हाला तरी कमसे कम काही ना काही प्रतिष्ठा भेटत पण पगार प्रतिष्ठेचं नाव लिहितात काय म्हणतो कुठल्याही प्रकारचा स्वार्थ निस्वार्थपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या फौजेनं ही कर्ज माफी घेत स्वतःला जर तपासून घेतलं तर किती मोठं काम केलं रे आपण किती मोठं अरे माफी गिफी घोषणा सरकार जाऊ दे पण आम्ही एकत्र आम्ही सांगितलं रे मुदर से अगर टायगर आ रहा है ना तो ये हमारा सिपाही बंदूक लेके खडा है तेरे को खाने नहीं देगा हम माफी दे हे हे काम केलंय तुम्ही

चाहे कुछ भी हो चाहे गोली किधर से भी चले मेरे सीने पे भी चले तो भी मैं हटने वाला नहीं जो ये भावना लेकर आ पाए थे विचार लेकर आ पाए थे वो विचार की जीत है और विचार की जीत मित्रों लक्ष्य दिया एका मांगू एक गुन्े दाखिल होता है आज लोग गरीब बाजू कमेंट करते हैं रंग पंचमी लाभ एक सड़के और लीला होता कर्ज करा कोणासोबत रंगपंचमी करायची कोणासाठी करायची याच्या चेहऱ्याला रंग वाटलं त्याच्या चेहऱ्याला रंग वाचलं आम्ही सडक पंचवीस किलोमीटर सडक रंगवली आणि रंगमंचमी सडक रंगवून शेतकऱ्यांच्या मागणी करून चांगली तिथून आंदोलन सुरू केलं रायगडचं आंदोलन तीन दिवस चाललं तीन दिवस उपाशी होत आहे माझ्या शिवाच्या पायथ्याशी ज्या रायगडाने स्वराज्या स्वराज्याचा इतिहास असला त्या फायद्याशी आम्ही तीन दिवस राहिले तिथले सकाळ दुपार संध्याकाळचा सूर्य सगळा पाहत होतो आम्ही त्या रायगडानं आम्ही न्याळत होतोय आहे मी रात्रीच उठातं आणि सगळा रायगड घोळ्या सुरू झाला काय एवढी ऊर्जा आहोत काय याच रायगडावर माझा राजा माझ्या सैन्य आमच्यासोबत बदल होता त्या रायगडातलं शक्ती घेऊन आम्ही लढत होतोय आहे शक्ती आम्हाला बदली मग आपण तुम्ही आम्ही मंत्र्याच्या घरावर माग आंदोलन केले रक्तदान केले कार्यकर्त्यांनी ते झाल्याबरोबर लगेच झालं सरकार बोलत नव्हते अन्नत्यात महिला कार्यकर्त्यांनी दिव्यांग कार्यकर्त्यांनी अजितदादा घेरलं आणि जो अजितदादा नाही म्हणत काय ते अजितदादा म्हणायला लागले होतो यश मी अरे त्या मोबाईल वर कॉमेंट करून उपाय आहे कॉमेंट्स करणं फार सोप घरी बसून फोन करते बच्चू भाऊ तुम्ही मॅनेज झाले का अरे थोरा थोरा म्हणजे आम्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे अंगावर चार चार वर्षाची सजा अंमल करून घ्यायची आणि वरून आरोपही करून घ्यायचे केवढ आहे महाराष्ट्र म्हणजे आम्ही रक्तदान केलं त्यालाच केलं असं रक्तदान उपकार केले का हे साधी आश्का होणार आहे हे घरी बसून कॉमेंट करणं आहे सातत्य जे सरकार देत नव्हतं म्हणत आता आम्हाला कर्जमाफीची गरज नाहीये आता दुष्काळ पडला दुष्काळात पैसे टाकावं लागतं सध्या कर्जमाफी देणार नाही मित्र तुम्ही एकत्र आले जे तारीख कटत होते ज्या विहिरीला पाणीच लागत नव्हतं त्या विहिरीला पाणी आणण्याचं काम

सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालं झाल्याशिवाय म्हणा आताच पैसे पाहिजे उद्या घ्याचं बटन हो साहेब तिथून दाबन तिथून सुरू झालं लवकर सगळं स्वप्न हो वाप केले आमची खडा जुंगी झाली अडीच तास चर्चा झाली अडीच तास मामनरावला माहिती आहे तुमचे तुम्ही आला आठ दिवस पाहिजे जानकर साहेब होते अजित नवले आम्ही सगळे सगळे नमाज होत काही करा आम्ही काही कर्जमाफी कर करण्याच्या सध्या काही आम्ही तारीख द्यायची तयारी नाही आम्ही समितीकडे केली त्याचा रिपोर्ट येईल आणि मग आम्ही तारीख द्यायची म्हटलं असं होणार नाही तारीख शिवाय उठणार नाही उठलो तर तुम्हाला नमवल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतर शिंदे साहेब आमचे अजितदादा सगळे मंत्री पुन्हा एका बैठकीत गेले अंदर गेले म्हणून काय करा त्यांनी ठरवलंय का हे प्रशासनाकडून सगळं माहिती उद्या जर रेल्वे बंद केली रेल्वे पर्यंत रेल्वे आपल्या जवळच होती त्याच्यानं रेल्वे आपल्याला जे रेल्वे लाईन आहे ते आपले जीवन लाईन म्हणून तयार होती आणि त्या सगळ्या धाकापोई तिकून सगळे आले म्हणजे आम्ही तीन महिने अहवाल प्राप्त झाल्यावर तीन महिन्याला कर्ज मुक्ती करून म्हणतो नाही असं असून तारीख न आम्ही महिने थोडी आणि महिने सरकार आज तारीख थोडे मागायला काय फायदा आहे त्याला आज जर कर्जमाफी केली असतील तर एक वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत झाले तर सात महिने लेट झाली पण तुमची खर्च चक्कीची कर्ज वसुली होणार नाही तुमच्या बोजा दिसेल पण तो सरकारनं स्वीकारला आहे का नाही आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे अडचणीत आलेला शेतकरी पावसात आला गारपीट आला मराठवाड्यात नाही तो, दाला दाला मरा तो करे। बसला असता का रे दोन महिने लेट झालो पण या वर्षी शेतकरी कर्ज बाजारी शेतकरी बसला काय होत आहे पंचवीस जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं पंचवीस जून किंवा जुलै मध्ये आपण कर्ज घेतलं त्याचं थकीत कधी होते भाऊ एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला एकतीस मार्च सव्वीसला काही कर्ज थकीत होते काही कर्ज जून महिन्यात थकीत होते आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे शेवटी कर्जमाफी झाली ते रनिंग कर्जमाफी झाली का कधी थकीत कर्जमाफी आम्ही थोडंसा चतुराई आमचे नवले साहेब सर सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून भोजा वाढून घेतला या वर्षी कर्जदार त्याच्यात बसणार नाही लक्षात घेत सात महिने थांबा लागत पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी जो अतिवृष्टीत सापडला शेतकरी आहे त्याला सुद्धा कर्ज <laughs> काय पाहिजे होत आणि उद्या पैसे पाहिजे होत तू कर ना मग आंदोलन तू एका हात वळवले का सहा आम्ही तू कर उभा राह आम्ही येतो लागत मदत करूया आम्ही तुला डोक्यात घेऊन कोण काढलो तुम्हाला तुम्ही करा एकट्या आम्हीच जोडलं पाहिजे असा काही नियम आहे कामन भास्कर असा काही नियम आहे का सलील भाऊ आहे सगळे पक्ष विक्षेस म्हणून वामनराव महादेवराव विठ्ठलराव कराडे गुरुजी असून आपले सलील भाऊ आमचे प्रवीण भाऊ खर तर दर यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे या लोकांनी ताकद आता सगळ्याच समाधान कुठं होतं काय निखिल भरचोरी समाधान होतं का कधी तुमचं समाधान आहे का कधीच होत तुम्ही मला पर्यंत राहायचं समाधान समाधान अशी गोष्ट आहे असं पाहिजे तर तसं पाहिजे पाचशेच्या नोट्या दिल्या असतं बरं झालं दोनशेच्या कोण दिल्या अमृत दिला तर मग तोंडातूनच पाजलं नाकातून कोण नि पाजलं दुधासोबत पाहिजे होत त्याच्यावरती की पाहिजे होत समाधान होत पाणी दिलं नळ दिला तर पाणी पाहिजे पाणी पाहिजे तर चोवीस तास पाहिजे चोवीस तास पाहिजे तर गोल पाहिजे गोल पाहिजे तर मग पैशाचं पाहिजे समाधान कधी होत समाधान धुंडलं पाहिजे आम्ही समाधान पाहिलेलं नाही आणि मला वाटते आपण तयार राहिलो पाहिजे सरकारनं जर एक कडी इकडे तिकडे केले माझा गरीब शेतकरी जर सोडला तर आज तुमचा आभार मानतोय आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना पहिल्यांदा शब्द दिला त्यांनी मोठ्या ताकदीनं शब्द दिला की आम्ही काही करू पण कर्जमुक्ती केल्याशिवाय राहणार नाही ना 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 ना। त्यांच्या या शब्दामुळं अजित असेल आमचे फडणवीस साहेब असल आपलं काही वैर नाही आहे कोणासोबत जो शेतकऱ्याचा वैरी आम्ही त्यांच वैरी तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहणं आम्ही तुमच्या बाजूने उभे आम्ही आभार मानतोय पण तुम्ही काय दगा फटका केला हा कसं ज्या बहिणीनं आम्हाला हे बंधन मानलं ना हे हरिक्रांतीचं प्रतीक आहे योगी पदर फाड़ी मान देना वो अभी आराधिक छब्बीस तीस तक अगर नहीं होती छब्बीस तक तो ये लाल भी हो सकता है आर पार करो लड़ाने के हमारे ट्रेनिंग नहीं आंदोलन कराने ट्रेनिंग त्याला काही वेळ काळ महत्वाचा अरे आम कपड हा छत्रपती शिवाजी महाराज यांची एखादी लढाई हारली म्हणजे काय थांबला लढा आग्राची लढाई हारलोय नंतर साडेतीनशे किती आत्ती घेतलंय लक्षात घ्या आणि म्हणून तुम्ही सुद्धा एक फुंकट मनात घाला या आंदोलनानं तुम्हाला मजबूती दिली आशीर्वाद भेटणार आहे पुण्याचं काम तुम्ही केलेलं आहे thank